हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहतो. चला, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर हा जो व्हिडिओ आहे तो अमावस्याच्या दिवशीचा व्हिडिओ आहे. मी तुम्हाला कालच हा व्हिडिओ पाठवायला पाहिजे होता, पण काही कारणानं मला पाठवता नाही आलं. कारण ना मी व्हिडिओ एडिट पण केला होता आणि सेव्ह पण केला होता, पण नंतर व्हिडिओ मी तुम्हाला टाकायच्या अगोदर मी स्वतः ऐकते आणि नंतर तुमच्यासोबत शेअर करते. मी जेव्हा व्हिडिओ ऐकला तर तेव्हा पूर्ण पावसाचा आवाज त्याच्यामध्ये आला होता आणि आवाज माझा थोडासुद्धा येत नव्हता व्यवस्थित, सगळा पावसाचाच, कारण पत्रे असल्यामुळे पावसाचा आवाज जास्त आला. एडिट करताना मला वाटलं आवाज बाहेरचा नाही यायचा, पण तरी आला. त्यामुळे मला तेवढा व्हिडिओ डिलीट मारावा लागला आणि नंतर मग आज व्हिडिओ मी एडिट करते. हा काल घट बसवला, काल पण मला टाईम भेटला नाही व्हिडिओ एडिट करायला, त्याच्यामुळे मग आज व्हिडिओ एडिट करते. तर आता तुम्हाला उद्याच्याला व्हिडिओ येईल, म्हणजेच 2 दिवसांनंच येईल आता हा व्हिडिओ. तर इथं अमावस्या दिवशीचे सगळे साफसफाईची कामं चालली होती, कारण घरातलं दसऱ्याचं काम सगळं झालं होतं. थोडेफार कपडे राहिले होते अजून, पण तसंच गटुडा बाजूला ठेवायचा असा विचार केला होता, कारण वर्षाला पण माझं सगळ्याच्या अगोदर कपडे होत असतात, पण ह्या वर्षी थोडा उशीर झाला, कारण पाऊसच कंटिन्यू 15 दिवसापासूनच एवढा कोसळायला लागला आहे ना की जसं का आभाळामध्ये सुद्धा जागा नाही पाण्याला असं वाटायला लागले, एवढा पाऊस कंटिन्यू चालू आहे. त्यामुळे मग बऱ्याच जणांचे कपडे ह्या वर्षी राहून गेले असतील धुवायचे, कारण एकतर वाळवायला पण जागा नाही आणि घरात घालायचं ते घरात तर कुठं घालायचं. जसं जसं जमेल तसं तसं एक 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 छोटेफार म्हणजे छोटे छोटे जे गटुडे बांधलेले होते तर तेच काढायला चालू आहेत. जसं ऊन पडेल तसं. ऊन पडलं ना असं वाटेल अरे बापरे आज ऊन पडले, चला काढा काहीतरी घरातलं, काढा काहीतरी घरातलं, अशी अवस्था झाली आहे. कारण ऊनच बघायला भेटत नाही आहे कंप्लीट. आता 15 दिवसाच्या पुढून जास्त दिवस झाले असतील माझ्या हिशोबानं, ऊनच बघायला भेटत नाही आहे. जरी बी ऊन पडलं तर एकदम 10 मिनटं, 5 मिनटं, अर्धा तास असं बघायला भेटायला लागले. त्यामुळे मग मी सगळे देवाचे भांडे घासून घेतले अगोदर. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भांडे घासताना मी फक्त 10-15 मिनटात घासले असं वाटतं असेल, पण मला कंप्लीट 2 तास लागले होते. कारण आता पहिल्यासारखी पितांबरी पण येत नाही आहे. पहिलं ना थोडा जरी हात फिरवला तर लगेच भांडे चकाचक निघायचे, पण आता खूप जोर लावावं लागतं तरीसुद्धा लवकर निघत नाही ते. तर असं आता ते सगळं काम करून घेतलं आणि नंतर मग माझ्या साड्या वगैरे होत्या तर त्या सगळ्या चेक केल्या की डागं वगैरे काही आहेत का नाही, कारण आपण एखाद्या वेळेस साड्या नेसतो आणि तशाच काढून ठेवतो, मग तेलाचे वगैरे अगर चहाचे डाग पडलेले असतात मग आपण दसऱ्याच्यामध्ये गडबडीमध्ये काय करतो, नुसतं पाण्यातून काढतो की टाकतो तसंच, मग डाग राहून जातात तसंच. त्यामुळे मी अगोदर चेक केले, मग सगळ्या साड्या स्वच्छ होत्या धुवलेल्या, त्यामुळे मग फटाफट पाण्यातून काढल्या आणि टाकल्या. पण हा सण असा आहे ना, एकसुद्धा कोपरा कुठं ठेवायला नाही पाहिजे, एवढा चकाचक सगळ्या सणातला हा एवढा एक सण, एवढा म्हणजे स्वच्छ करायचा सण आहे. तर मी तुम्हाला मागटल्या व्हिडिओमध्ये म्हणले होते की हा जर सण नसता ना तर कानाकोपरा घरातला कोणाचाच निघाला नसता, वरवरचे वरवरचे फक्त कामं निघले असते. कारण गणपती बाप्पा आला तर आपण वरचं वरचं साफसफाई करतो, लक्ष्मी आल्यावर वरचं साफ करतो. समजा आता संक्रांत म्हणजे बायका आता हळदी कुंकाला यायच्या, आता बारका बायका नावं ठेवतात म्हणून म्हणून आपण डबे साफ करायचे, रॅक साफ करायचं, म्हणजे फक्त बरोबरचे कामं करतो, बाकीचे कपडे वगैरे नाही करत आपण. त्यामुळे देवानं हा दसरा काढला असेल असं मला वाटतं की घरातला कानाकोपरा सगळा निघून जावं प्रत्येकाच्या घरातलं. कारण पहिलं जाळे जळमटे असं काही ठेवायला पहिलंच आपल्या घरात जमत नाही, कारण त्याच्यामुळे निगेटिव्ह येते. आणि एखाद्याच्या मागं कामच एवढे असतं की त्याला घराकडे बघायला लक्षच नसतं. पण हा सण आला ना तर सगळे कामं बाजूला ठेवावे लागतात आणि आधी घराकडे बघावं लागतं. त्यामुळे कदाचित हा सण देवाने ठेवला असेल असं मला वाटतं. तर आणि घर ना किती छोटं असू द्या, पण किती बी जरी आपण काम केलं ना तर काहीतरी राहूनच जातं, विसरून राहून जातं. मग नंतर लक्षात, अरे गडी माझं हे राहिले, माझं ते राहिले असं वाटतं. तसंच माझं पण झालं होतं. मला वाटलं की आता माझं काम सगळं झाले, काही नाही राहिलं. पण जेव्हा घरात आले तेव्हा कळलं की कडापे राहिले, जुना फ्रीज होता तो राहिला पुसायचा, पुन्हा रॅक राहिलं, म्हणजे जे माझी ब्लाऊजचं वगैरे ठेवते तर ते रॅक राहून गेला पुसायचा. नंतर ते काम केलं, ते एक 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 करोस तर 4 वाजले आणि नंतर मग पोटात कावळे वरडायला लागले. कावळे वरडायले तर काही सुचत नाही, कारण स्वयंपाक करायचा, खिचडी करायची कमीत कमी अर्धा पाऊण तास जातो. आणि दुसरा स्वयंपाक करायचा कोणता तर त्याला पण तास दीड तास जातो. आता करायचं तर काय करायचं? त्यामुळे मग चला आपला सोपा साधा <laughs> ऑप्शन म्हणजे तुपातला शिरा, ते आम्हाला सगळ्यालाच आवडतो आणि एकदम फास्टमध्ये होणारी चीज आहे ते. त्यामुळे मग गडबडीनं गरा भाजून घेतला आणि मग पाणी ओतलं, <laughs> उकळून घेतलं आणि गरा टाकला, झाला संपला विषय. 5 मिनटं तर खायची वस्तू तयार आपली. कारण कामाच्या टाईमला स्वयंपाकाचं असं तसंच असतं. स्वयंपाक करायचं करत बसलं तर बाबा टाईम जास्त जातो आणि मग बाहेर काम राहून जातं तसंच. एकतर ऊन पडणं गेले, ऊन पडले, पटापट कामं करून घेऊ, ह्या राड्यातनं आपण स्वयंपाकाकडे जरा दुर्लक्ष करतो काम असताना. माझं पण तसंच झालं. त्यामुळे मग इथं शिरा हलवते आता मी. शिरा हलवला, आम्ही सगळ्यांनी खाऊन घेतला आणि नंतर मग बाकीचे कामं केले. ह्याच्या पुढचा व्हिडिओ मी काही शूट केला नाही, कारण इथपर्यंतच व्हिडिओ शूट केला होता. नंतर मला खाऊन लगेचच एक अर्जंट ब्लाऊज शिवायचं होतं, त्यामुळे पुढचा व्हिडिओ काय मला घेता नाही आला. तर आजचा छोटासाच माझा ब्लॉग होता. कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. बाय.